नमस्कार, सायलीज किचनमध्ये स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा उन्हाळी रेसिपी घेऊन आली आहे तुमच्या सर्वांसाठी. तर मी आज बनवणार आहे पोह्यांच्या मिरगुंड्या. त्यासाठी पोहे असे थोडेसे भाजून घ्यायचे. आता मिक्सरमध्ये टाकून बारीक वाटून घेतले. आता चाळणीने चाळून घेतले आहे. थोडेफार पोहे बारीक झाले नसतील ते बाजूला निघतील. इथे वाटीने मोजून घेणार आहे तुम्हाला प्रमाण सांगण्यासाठी. दोन वाटी पोह्याचे पीठ घेतले, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकले, एक चमचा तीळ टाकले आहे व थोडासा पापडखार देखील टाकला आहे. व्यवस्थित साहित्य एकजीव करून घेतले सुकेच. दोन वाटी पोह्याच्या पिठासाठी चार वाटी पाणी टाकले आहे मी यामध्ये. थोडे थोडे पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पोहे पाणी जास्त शोषून घेतात, त्यामुळे पाणी जास्त लागते. आता मी थोडे पीठ बाजूला काढले, त्यामध्ये येलो कलर टाकला आहे, तो देखील मिक्स करून घेतला. आता इथे सोऱ्या घेतला आहे असा मी, त्यामध्ये व्हाईट कलरचे पीठ टाकून घेतले व छानपैकी पॅक करून घेतला. आता मस्त अशा याच्या आपण मिरगुंड्या पाडून घेऊ. व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा मिरगुंड्या पाडून घ्यायच्या आधी. नंतर आता येल्लो कलरच्या पिठाच्या देखील मिरगुंड्या पाडून दाखवते मी. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही येल्लो कलरच्या देखील पिठाच्या मिरगुंड्या पाडून घेतल्या आहेत. ते थोडे थंड झाल्या की सेपरेट सेपरेट करायच्या आणि अशा कटरने कट मारून घ्यायच्या. एक तास फॅनखाली सुकवल्या आहेत मी ह्या. सहजपणे हाताने कट होत आहेत. आता ह्या सुट्ट्या करून मी प्लेटमध्ये उन्हामध्ये सुकवून घेतल्या. छानपैकी ह्या मिरगुंड्या तयार झाल्या आहेत. येल्लो कलरच्या देखील आणि व्हाईट कलरच्या देखील तयार आहेत. चला तर मग मी तुम्हाला ह्या फ्राय देखील करून दाखवते पुढे व्हिडिओमध्ये. लहान मुलांना बाहेरून कुरकुरे वगैरे चिप्स देण्यापेक्षा ह्या मिरगुंड्या तुम्ही त्यांना फ्राय करून द्या, खूप टेस्टी अशा लागतात ह्या मिरगुंड्या. तेलामध्ये टाकल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलतात. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. मस्त अशा खुसखुशीत व कुरकुरीत आपल्या मिरगुंड्या तयार झाल्या आहेत. तुम्ही एकदा नक्की बनवून मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.